नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे मित्रांनो. पी पी एफ कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी. अर्थमंत्र्यांनी बदलले नियम, आता फी लागणार नाही. काय आहे प्रकरण, जाणून घ्या सविस्तर व्हिडिओच्या माध्यमातून आजची मोठी खुशखबर. तत्पूर्वी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, सोबतच ही मोठी आनंदाची बातमी आपल्या सर्व मित्र परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. मित्रांनो, जर तुमचं पब्लिक प्रोव्हिडंट फंड म्हणजे पी पी एफ खातं असेल आणि तुम्हाला नॉमिनी अपडेट किंवा बदलवायचं असेल तर तुमच्यासाठी आनंदाची बातमी आहे. यासाठी सरकारनं नियमामध्ये बदल केला आहे. अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी सोशल मीडिया एक्सद्वारे पोस्ट करत याबाबत माहिती दिली आहे. नुकतंच अनेक वित्तीय संस्था नॉमिनी अपडेट करण्यासाठी फी आकारत असल्याची बातमी आली होती, पण आता ती पूर्णपणे रद्द करण्यात आली आहे. दोन एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सरकारनं शासकीय बचत प्रोत्साहन सर्वसाधारण नियम दोन हजार अठरामध्ये सुधारणा केली आणि नॉमिनी अपडेट करण्यासाठी आकारलं जाणारं पन्नास रुपयाचं शुल्क काढून टाकण्यात आल्याचं निर्मला सीतारामन यांनी आपल्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म एक्स वरून म्हटलं. त्यानंतर आता पी पी एफ खातेधारकांना कोणत्याही खर्चाशिवाय आपला नॉमिनी माहिती सहज अपडेट करता येणार आहे. आणि याबाबत अर्थमंत्री यांचं एक्स वर हे जे पोस्ट आहे ते आपण इथं पाहत आहोत. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.